श्रोत्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी राजेश शिरभाते. ऐकूयात काही ठळक घडामोडी. संसदेचं पावसाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. या अधिवेशनात लोकसभेत एकूण 14 विधेयकं सादर झाली. त्यातली 12 विधेयकं मंजूर करण्यात आली. लोकसभेमध्ये केवळ 37 तास चर्चा झाल्याचं बिर्ला यांनी सांगितलं. राज्यसभेत ऑनलाईन गेमिंग विधेयक 2025 राज्यसभेच्या मंजुरीकरता मांडण्यात आलं. तसंच घटनादुरुस्ती विधेयक 2025, केंद्रशासित प्रदेश सुधारणा विधेयक 2025 आणि जम्मू काश्मीर पुनर्स्थापना विधेयक 2025 ही तीन विधेयकं संयुक्त समितीकडे विचारार्थ पाठवण्यात आली. त्यानंतर राज्यसभेचं कामकाजही संस्थगित झालं. अमेरिकेनं भारतावर लादलेल्या आयात शुल्काला अडचण न समजता इष्टापत्ती समजावं, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज MUMBI त जागतिक आयात निर्यात धोरणाच्या अनुषंगानं केल्या जाणाऱ्या उपाययोजनांबाबत आयोजित बैठकीत बोलत होते. व्यापार सुलभता धोरण सरकारनं आखलं असून त्यांच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र वॉर रूम स्थापन करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार, रामगोपाल यादव यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्सनं आज 82,000चा टप्पा पुन्हा ओलांडला. दिवसअखेर 143 अंकांची वाढ नोंदवत तो 82,001 अंकावर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 33 अंकांची वाढ झाली आणि तो 25,084 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.